सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आमदार वैभव नाईक यांनी कणकवली इथं सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणाले वैभव नाईक.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बजावलेला आहे, काय सांगाल आज?
अतिशय उत्साहाने या ठिकाणी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार मतदान हक्क बजावत आहेत आणि शिवसेनेचे या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत हे 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील.
भाई बंद ऑन है क्या? मृत्युंजय बंद है.
त्यामुळे निश्चिततः लोकांनी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे आणि जास्तीत जास्त मतदान, उत्स्फूर्त मतदान सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं होईल. खरं तर 2004पासून या ठिकाणी 2009मध्ये, 2014मध्ये शिवसेनेची ताकद वाढत होती आणि 2014मध्ये शिवसेनेचे खासदार 1.5 लाख मतांनी या ठिकाणी निवडून आले आणि 2019मध्ये त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्याने शिवसेनेचे खासदार या ठिकाणी निवडून येतील.